22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27, 28, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 67 रुपये, 8 रुपये, 51 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44, 45, 46, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 72, 73 मामा. 75 रुपये, 76 रुपये, 76, 77, 78, 79, 80 रुपये, 80, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 84, 85 रुपये, 85, 86 रुपये, 90, 92, 93, 95, 95, 95 रुपये, 95 अजय. 78, 78, 80, 82, 85, 80, 90, 91, 100, 105, 105 रुपये अरविंद. 120, 125, 130, 130 रुपये धनंजय कोकरे. 130 रुपये, 140 रुपये, 145 रुपये, 150 रुपये, 155 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 170 रुपये, 170, 175, 175 रुपये, 175 गणेश, 175 रुपये. 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 64, 65, 66 MR. 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 82, 83, 84, 85, 85, 86 रुपये, 86. 90, 91, 92, 93, 100, 100, 100, 105, 105 होते. 115, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 125 रुपये, 130 रुपये. 41, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 70, 58, 59, 60 रुपये MR. 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 75, 76, 77, 78, 80, 81, 82, 82, 83, 90, 92, 93, 94, 95, 96, 100, 100, 105, 110, 110 रुपये, 110 रुपये.
120, 120,
125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 135, 135 रुपये.
ये दोनों बदला 3 का खड़ा है.
3, 44, 50, 46, 50, 51, 52, 53, 54, 56, 58, 59, 60, 61, 61 रुपये. 65, 65, 66, 67, 67, 70, 70 रुपये. 75, 76, 76, 76 रुपये, 76, 77 रुपये, 78, 80 रुपये, 80, 80, 81 रुपये, 36, 34, 39, 40, 42, 43, 44, 44, 50, 46, 70, आई रुपये.
म्हणू.
50, 52, 53, 54, 55, 56, 57, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 71, 71 रुपये डिके.
75.
75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 86 रुपये. 90, 91, 92, 93, 93, 93 रुपये आरती. 79 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 100, 105, 105, 110, 115, 120, 120 रुपये आरती. 80, 81, 82, 83, 84, 85, 87, 88, 90, 91, 91, 92, 92 मध्ये आहे.
कांदा आवक आज चांगल्या प्रमाणात आहे. कांदा आवक पाहू शकता. 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या कांद्याला, 30 रुपये किलो. आवक चांगल्या प्रमाणात आहे आज. मोठा कांदा एक नंबर, 32 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या कांद्याला, 32 रुपये किलो. पाहू शकता कांदा 32 रुपये किलो.
मीडियम कांदा 24 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला आज, 24 रुपये किलो. पाहू शकता कांदा. चिंगळी कांदा 17 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. चिंगळी कांदा 17 रुपये किलो. चिंगळी कांदा 21 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. चिंगळी कांद्याला 21 रुपये किलो दर भेटलेला आहे. पाहू शकता कांदा. कांद्याची मागणी जर अशीच राहिली तर कांदा लवकरच 5000 पार करू शकतो.